सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ग्राहक रक्षा समितीच्या नाशिक शहर अध्यक्षा निशिगंधा सुनील कापडणीस यांचा महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री तथा राष्ट्रवादी congress पक्षाचे नेते chhgan bhujbal यांच्या हस्ते निफाड येथे समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. निशिगंधा सुनील कापडणीस या अनेक वर्षापासून समाजसेवेत तसेच राजकीय क्षेत्रात कार्यरत आहेत, तसेच गरीब गरजू लोकांना मदतीचा हात दिलेला आहे. त्यांचे हे समाजसेवेचे कार्य पाहून माणुसकी फाउंडेशनतर्फे आयोजित समाजभूषण पुरस्कार मंत्री chhgan bhujbal यांच्या हस्ते निशिगंधा कापडणीस यांना देण्यात आलेला आहे. निशिगंधा कापडणीस यांचा मुलगा मोहित सुनील कापडणीस यानं कबड्डी आणि व्हॉलीबॉल या खेळात दैदिप्यमान कामगिरी केल्यानं त्याचाही सन्मान करण्यात आलेला आहे. मंत्री chhgan bhujbal यांच्या हस्ते सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आलेला आहे. याआधी मोहित याला राष्ट्रीय साई गुणगौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलेला आहे. तसेच दुसरा मुलगा विहान सुनील कापडणीस यानं चाळीस शाळांमधून प्रथम क्रमांक पटकावला, त्याबद्दल मंत्री chhgan bhujbal यांच्या हस्ते त्याला सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आलेला आहे. या दोनही मुलांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे आणि मातृत्व दिनाच्या दिवशी जागृती फाउंडेशन या संस्थेनं देखील दोन लहान मुलांचा सत्कार केलेला आहे. मोहित आणि विहान यांनी आई निशिगंधा कापडणीस यांचे यावेळी आशीर्वाद घेतले. निशिगंधा कापडणीस यांच्याप्रमाणेच मुलगा मोहित यालाही समाजसेवा तसेच गरीब गरजू लोकांना मदत करण्याची आवड आहे. निशिगंधा कापडणीस आणि सुनील कापडणीस यांचे संस्कार या मुलांवरती असताना त्यांनी हे यश संपादन केलं आहे. सर्वत्र कौतुकाचा वर्षाव त्यांच्यावर केला जातो आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.